अहमदनगर नगर जिल्हा अध्यक्ष Vishal Kolge, वंचित बहुजन आघाडी. ज्या राहुरी तालुक्यात खंडाबे या गावी जे अन्याय अत्याचार झालेलं कुटुंब आहे त्यांना न्याय देण्यासाठी आज येथील PI ज्यांच्याकडे 5 तारखेला झालेला गुन्हा आज 22 तारखेला जो गुन्हा दाखल होतोय, तर 17 दिवस हे नेमके काय करत होते? तर आमच्या मोर्चाची प्रमुख मागणी ही होती, येथील PI हे निलंबित करण्यात यावं आणि ज्यांच्यावर कठोरात कठोर शासन करावं. आजही अशाही आज 21व्या शतकातही अशाही परिस्थितीत आज दलितावर अन्याय अत्याचार असेच जर होत राहिले तर नक्कीच आज कठीण परिस्थिती उद्भवल्याशिवाय राहणार नाही. कारण की हे तिगाडी सरकार, हे मुजोर तीन तिगाडी कानबिगाडी हे रिक्षा, हे सरकारने दलितांना कधीही न्याय दिलेला नाही, याही आधी दिला नाही, याही पुढे यांच्याकडून काही अपेक्षा राहिली नाही. पर्यायी सध्या बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली या पीडित कुटुंबाला न्याय देण्यासाठी आम्ही तालुका अध्यक्ष अनिल भाऊ जाधव यांना सांगून त्या कुटुंबाची भेट घेऊन न्याय देण्यासाठी काय करता येईल तर त्यांनी पूर्ण माहिती घेऊन मला कळवल्यानंतर त्यांना मोर्चाचं आंदोलनाचं नियोजन आखा आणि आज राहुरी पोलीस स्थानकावर मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. जय.